एवढे 6-7 दिवसापासून बसलेले आहे, खरंच तुमचं मनापासून धन्यवाद मानते. खरं तर परिस्थिती अशी झालेली आहे, आम्ही आमचं 100% देण्याचा प्रयत्न करतोय आमच्या आस्थापनेला. परिणाम काय होतोय माहितीये? ते म्हणतात ना, एक जेलसी फील असते, अगदी तसं झालेलं आहे आमच्या सोबत बऱ्याच जणींचं. म्हणजे आमच्या सहकाऱ्यांना बऱ्याच गोष्टी आमच्याही सहन होत नाहीये, परंतु आम्ही त्या गोष्टी दुर्लक्ष करून आमचं 100% देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सर, सांगायचं झालं तर छोट्या छोट्या मुलांनाही माहिती आहे आम्ही 6 महिन्यासाठी, म्हणजे ही योजना किती पसरलेली आहे. 6 महिन्यांच्या म्हणजे 6 महिन्यासाठी आहे आम्ही आहोत. कुणी जर आम्हाला विचारलं काय करताय, आम्ही सांगतो की जिल्हा परिषदला आहे. अभिमान वाटतो ना जिल्हा परिषदला आहे, कारण ते एक स्वप्न होतं आमचं. आम्ही TET CET pass करून म्हणजे ते आमच्याकडे स्वप्न पूर्ण नाही करता आम्ही शासनाने आम्हाला 6 महिन्यांची मुदत दिली, ठीक आहे, त्या निमित्तानं आमचं ते जिल्हा परिषदला नोकरी करण्याचं आमचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. परंतु मग आता 6 महिन्याच्या नंतर काय, मग आम्ही गर्वानं सांगतो आम्ही जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून आहे. समोरच्याची प्रतिक्रिया अक्षरशः अशी असते, तेच का ते 6 महिने, बस अशी. म्हणजे अक्षरशः कधी कधी असं वाटतं इतक्या अभिमानानं आम्ही सांगतोय की आम्ही जिल्हा परिषदला आहे आणि समोरचा रिएक्शन असं दाखवतोय तेच का 6 महिने, म्हणजे काय बोलावं समोर ते कळत नाही. अक्षरशः अशी कंडिशन आमची झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे म्हणतो लाडक्या बहिणींना जे काही 150 रुपये महिना देत आहे, अहो काही देत नाहीये, आपल्याच ताटातलं इकडलं काढलंय आणि ह्या ताटात टाकलंय असं त्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना, मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, शेतकऱ्याची सून आहे, म्हणून मला ही शेतकऱ्याची अगदी जवळून ती गोष्ट जी आपण म्हणतो ना की त्या गोष्टीत पडल्याशिवाय आपल्याला ती गोष्ट कळत नाही. आणि म्हणून शेतकऱ्याची मुलगी आणि शेतकऱ्याची सून म्हणून सांगते, कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपये मिळत असतो, यावेळेस तो 7च्या पुढे गेलाच नाही. आणि मग कशाचे 1,500 तुम्ही दिले? भावा म्हणजे मेहुण्याच्या हातात खिशातून काढले आणि बहिणींच्या हातात दिले, हेच केलंय ना. म्हणजे यातून काहीही निष्पन्न केलेलं नाहीये शासनानं. जसं की सगळे सांगताय चॉकलेट दिलंय, हो चॉकलेटच दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी झाली आहे की आम्ही जिथं शाळेवर जात होतो, प्रायव्हेट शाळेवर, तर त्या शाळेमध्ये आता आम्हाला इकडं शासनानं आम्हाला चॉकलेट दिलं, आम्हीही त्याला भुललोय, गेलोय त्यांच्याही मागं. ठीक आहे, शासन कुठेतरी आमचा फायदा करून देईल म्हणून आम्हीही त्यांच्या गोष्टीला भाळलो आणि म्हणून आम्ही ही जॉईन केलंय. परंतु आम्ही तिकडं शाळा सोडली आहे. बऱ्याच जणांचं असं झालंय, एक एक दोन दोन दिवसावर पेमेंट यायची वेळ झालेली होती आणि आम्हाला त्या प्रिन्सिपलला कळलं की आता ह्या शाळा सोडणार, त्यांनी अक्षरशः ते 1 महिन्याचं पेमेंट सुद्धा नाही दिलं आम्हाला. का तुम्ही मग शाळा सोडता ऐन वेळेवर? त्यामुळे ते 1 महिन्याचं पेमेंट नाही, म्हणजे आम्ही 1 महिना फुकट तिथं काम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला स्पष्ट असं सांगितलं की यानंतर तुम्ही जी आता ही शाळा सोडताय, तुम्ही दुसरी शाळा जॉईन करताय, परंतु आमच्या शाळेतून गेल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही पुन्हा घेणार नाही. मग आम्ही जायचं कुठं? इकडं सरकार सांगतोय की तुम्हा पुन्हा येऊ नका आणि तेही सांगतं पुन्हा येऊ नका, आणि घरच्यांसमोर आमचा फार काय म्हणतो ना आपण, एक नको म्हणजे बघण्याची दृष्टी वेगळी झाली ना आमची. म्हणजे खेळ करताय आमचा, एखाद्या बावल्याला नाही का कटपुतली सारखं ते इकडं वर हात केला का ते बावली तसंच नाचायला लागतं, बस तसंच झालंय आमचं. आणि म्हणून खरंच कुठंतरी असं वाटतंय की शासनाने या गोष्टीची दखल घेतलीच पाहिजे. 11च महिने नाही तर कंटिन्यू करा, कारण आम्ही 11 महिन्याच्या नंतर पुन्हा काय हा प्रश्न, कायचा जो प्रश्न आहे ना तो कायमस्वरूपी आपल्या समोर राहणारच आहे. म्हणून पुन्हा काय, तर मग ही 11 नाही तर आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर कायमस्वरूपी इथं घ्या. बरं, घेणार कशाच्या आधारावर? निदान आमचं तरी कौशल्य तुम्ही बघा ना. बरं, आता हाताचे पाचही बोटं काही सारखे नसतात, आमच्यातही काही कमी असतील काही जास्त असतील, असंही असू शकतं, परंतु आमचं कौशल्य बघा, खरंच आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय का, यासाठी तुमची एखादी कमिटी आमच्या प्रत्येक शाळेवर पाठवा, ऑन the way केव्हाही कसंही पाठवा. मग आम्ही काम करतो की नाही करत, आम्ही आमचं 100% देतो की नाही देत, हे तुम्ही चेक करा, त्यावर निकष काढा आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या. आम्ही काही तुम्हाला, आम्ही आलो नव्हतो तुमच्याकडं की द्या आम्हाला, द्या आम्हाला, कारण तुम्हीच आम्हाला म्हणत होते घ्या तुम्हाला, घ्या तुम्हाला, आणि म्हणूनच आम्ही इकडं आलेलो आहोत. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.